होत्या.
बघा, संस्कारकडे थांब थांब, संस्कारकडे तीन भाकरी आहेत.
आज
मग ह्या बाकीच्या ठेव जरा.
अजून मी साहिलला अर्धी भाकरी दिली.
दाखव सगळ्यांना अर्धी भाकरी दिलेली. एक.
तर माझ्यापाशी किती
किती राहिल्या? जोरात बोल.
ती हर्षी वाजलो.
हे बघा, संस्कारकडे तीन भाकरी होत्या. दिसल्या का सर्वांना? या तीन भाकरी दिसतायत का सर्वांना? आता ह्या संस्कारने काय ठरवलं की ह्याच्यातली अर्धी भाकरी त्याने कोणाला दिली?
साहिलला.
साहिलला. त्याने साहिलला अर्धी भाकरी दिली. मग आता किती राहिल्या संस्कारकडे? संस्कारकडे किती भाकरी राहिल्या? अडीच. आता पुढे काय संस्कार?
अडीच मधील अजून अथर्वला पाव भाकरी दिली.
आता ह्या अडीच मधून त्याने अथर्वला पाव भाकरी दिली. पाव म्हणजे बघा आता, ही एवढी त्याने पाव भाकरी अथर्वला दिली.
नको खूप चला तू.
हा अर्धा कसा तयार होतो? दोन पाव मिळून एक अर्धा तयार होतो की नाही?
मिळून
आता ह्या अर्ध्यापैकी त्याने अथर्वला पाव भाकरी दिली. हा, तर आता ह्या संस्कारकडे किती भाकरी शिल्लक राहिल्या? किती राहिल्या?
सव्वा दोन.
किती राहिल्या?
सव्वा दोन. सव्वा दोन मधल्या वरदला एक भाकरी दिली.
हा, वरद. मग सव्वा दोन भाकरीपैकी त्याने वरदला एक भाकरी दे. ह्यातली एक भाकरी काढ. एक भाकरी त्याने कोणाला दिली? वरदला. मग आता संस्कारकडे किती राहिल्या?
सव्वा एक.
एक आणि पाव. एक आणि एक आणि पाव मिळून किती होतो?
पाव. सव्वा सव्वा एक.
मग आता संस्कारकडे किती भाकरी राहिली?
सव्वा एक.
मग आता तू काय करणार आहेस ह्या सव्वा दोन आहे का सव्वा एक आहे?
सव्वा दोन मधली सव्वा एक मधली मी अर्णवला पाव भाकरी दिली.
हा, बर. त्याने सव्वा एक पैकी अर्णवला किती दिली अर्णव?
पाव.
मग हा पाव आहे का हा पाव आहे? पिवळ्या कलरचा पाव भाग आहे, हो की नाही? मग ती त्याने कोणाला दिले? अर्णवला. मग आता संस्कारकडे किती राहिले? मग आता एक भाकरी राहिली आहे, तो काय करणार आहेस तू? बर, ह्या संस्कारने एक भाकरी खाल्ली. मग आता किती राहिला त्याच्याकडे?
ही काय आहे? एक
एक
एक चपाती. ठीक आहे. ही एक काय आहे?
चपाती.
ही कशी दिसते तुम्हाला? ए अर्णव, पूर्ण आहे का अर्धी आहे? जेव्हा आई आपल्याला देते खायला तेव्हा अशी देते. पण ह्या साहिलला मी एक चपाती खायला दिली तर हा साहिल बोलला मला एक नकोय, मला अर्धीच खायची आहे. तर त्याने अर्धी खायची म्हटल्यावर त्याच्या मम्मीने त्याला एक चपाती पूर्ण आहे तोडली मधोमध आणि किती दिली? अर्धी. म्हणजे एका चपातीचे किती भाग झाले? अर्धा. म्हणजे एका चपातीचे किती भाग? दोन. अर्धा मिळून एक पूर्ण तयार होतो. बघा, दोन अर्धे मिळून किती तयार होतात? एक. असे दोन अर्धे मिळाले की झाला ना एक भाकरीचा भाग पूर्ण. दोन अर्धा म्हणजे एक पूर्ण. आता साहिल म्हणला, आई मला ही अर्धी भाकरी पण नको, मला पावच भाकरी खायची. तर साहिलने लेकर ही पूर्ण भाकरी होती त्यातली हा एवढा एक पाव भाग खाल्ला. एक पाव भाग, असे चार पाव भाग मिळून एक पूर्ण तयार होतो. अर्ध्या भाकरीचा साहिलला एक चपाती दिली होती अर्धी. साहिल बोलला मला अर्धीच पाहिजे, पण त्याने एक त्याने जेव्हा जेवताना सुरुवात केली तेव्हा त्याने फक्त एक पाव चपाती खाल्ली. मग आता त्याच्याकडे किती शिल्लक राहिली? पाव. एक दोन पाव मिळून काय होतो? अर्धा. असे चार पाव मिळून काय होतो तयार? एक पूर्ण तयार होतो. दिसला? आता आपण अर्धा पाव आणि एक पूर्ण बघितला. कळालं सर्वांना? आणि जेव हे तीन पाव मिळून किती तयार होतो? पाऊन. पाऊन म्हणजे किती पाव असतात त्याच्यात? तीन पाव. समजलं? थांबव.
आणि कार्तिकीनं या दोन भाकऱ्या खाल्ल्या तो आणि तिच्या मम्मीनं तिला ही तिसरी भाकरी दिली, पण तिला इतकी भूक नाही म्हणून तिने ह्याच्यातली अर्धी भाकरी खाल्ली. त्यामुळे तिने एकूण किती भाकरी खाल्ली?
खाली ठेवून दाखव अडीच.
हे बघा, बरोबर आहे का अडीच भाकरी? आणि परत तिच्या तिच्या बारक्या भावानं तिची राहिलेली अर्धी भाकरी खाल्ली, म्हणजे दोघांनी मिळून किती भाकरी खाल्ली? तीन. आता आता तिच्या मम्मीनं किती भाकऱ्या केलेल्या? चार केलेल्या. तर त्या चार मधल्या किती भाकरी राहिल्या शिल्लक? तर तर आता त्या एक भाकरी मधली तिच्या मम्मीनं अर्धी भाकरी खाल्ली. किती खाल्ली? अर्धी खाल्ली. तिच्या मम्मीनं अर्धी खाल्ली, तर राहिली किती आता? अर्धी. तर आता या अर्ध्या भाकरीचा काय करायचं? तर तिच्या मम्मीनं या अर्धी भाकरी तशीच ठेवली. हे बघा, आणि परत संध्याकाळच्या वेळेस तिच्या मम्मीनं अजून तिच्या मम्मीनं अजून तीन भाकऱ्या केल्या आणि ती अर्धी भाकरी होती, म्हणजे किती भाकऱ्या संध्याकाळच्या वेळेस राहिल्या? साडेतीन. साडेतीन.
छान, व्हेरी गुड.
एक पुरी होती, मम्मीने मला अजून दो चार पुऱ्या दिल्या, तर माझ्याकडे किती झाल्या?
हा, मोज बघू किती झाल्या. मम्मीने दिलेली आणि तुझी वेगवेगळी काढ बघू. मम्मीने किती दिल्या तुला? चार. Very good. आणि तुझ्याकडे किती आहे?
एक,
एक. ठेव तुझी एक तिथं. हां, मग किती झाले आता बघ.
पाच.
पाच. आता तू काय करणार ह्या पाच पुऱ्यांचं?
खाणार.
खाणार का? छान.
पाच पुऱ्या होत्या.
दाखव, जोरात बोल.
माझ्याकडे पाच पुऱ्या होत्या, त्यातली अर्धी पुरी आरोहीला दिली,
हा, मग अर्धी दे आरोहीला त्यातली. पाच मधले अर्धे दिल्यावर किती राहिले बघ आता.
साडेचार पुरी राहिली.
मग ठेव तिथे बाजूला, समोर दाखव साडेचार. Very good. आता पुढे काय? साडेचार पुरी राहिली, पुढे काय?
पुरी अनन्याला दिली तर माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या?
एक अनन्याला एक दिली, किती राहिले तिच्याकडे?
साडेतीन. साडेतीन.
हा, साडेतीन राहिल्यात. आता पुढे काय करणार आहेस तू त्याचं?
त्यातल्या त्यातली एक पुरी ओवीला दिली तर माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या? साडेदोन.
साडेदोन का अडीच?
अडीच.
अडीच. साडेदोन नाही, अडीच म्हणायचं.
आणि एक पुरी मी
एक नको देऊ आता, पाव दे, अर्धी दे.
त्यातली दीड पुरी मी खाल्ली तर माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या?
ए
एक पुरी मी कुत्र्याला
काय?
एक पुरी मी कुत्र्याला दिली तर माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या?
छान, व्हेरी गुड.
माझ्याकडे एक पुरी होती.
मग घे ना ती बाजूला कर.
साहिल साहिलने मला तीन पुऱ्या दिल्या तर माझ्याकडे किती पुऱ्या झाल्या?
किती झाल्या?
चार.
मग दाखव चार पुऱ्या.
दोन, तीन, चार. अर्धी पुरी दिली श्रेयसला.
कोणाला अर्धी दिलीस? मग आता किती राहिल्या बघा.
साडेतीन.
हं, पुढे.
व साहिलला अर्धी पुरी दिली तर माझ्याकडे किती पुऱ्या राहिल्या?
किती राहिल्या बघ. किती राहिल्या रे? त्याने साहिलला अर्धी, तीन पुऱ्या राहिल्यात.
अथर्वला मी पावपुरी दिली.
ती पाव झाली का?
नाही मम्मी.
मग अर्ध्यामधली पाव दे ना तू. अर्ध्यामधली पाव दे. ए.
मी अथर्वला पावपुरी दिली तर माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या?